नमस्कार मातांनो आणि बहिणींनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व लाडक्या बहिणींचं हार्दिक स्वागत आहे. तर मातांनो आणि बहिणींनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातले महत्त्वाचे असे नवीन अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत कोणत्या महिला अपात्र केल्या जाणार, कोणत्या महिलांना याच्यापुढे पैसे दिले जाणार नाहीत, याचबरोबर कोणत्या महिलांना याच्यापुढे पैसे दिले जाणार, याच्यापुढेही त्या महिला पात्र असणार आहेत, कोणत्या महिला अपात्र झालेल्या आहेत, कोणत्या महिला पात्र झालेल्या आहेत, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट. याचबरोबर पुढचा हप्ता म्हणजे या जानेवारी महिन्याचा दीड हजार रुपयाचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये कधी जमा होणार याच्याही संदर्भात डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व लाडक्या बहिणींना एक महत्त्वाची विनंती आहे, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर लाडक्या बहिणींनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर राज्यातील लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाची माहिती आहे. आता भरपूर लाडक्या बहिणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अपात्र केल्या जात आहेत. आता अपात्र करण्याची पाच महत्त्वाची कारणं मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर सर्वात प्रथम लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाची माहिती ती म्हणजे पहिलं कारण अपात्र होण्याचं, आता अर्जामध्ये जे सांगले होतं लाडकी बहीण योजना सुरू करायला जे काही सांगली होती, सुरू केली होती, त्यावेळेस फक्त एका महिलेला एकच अर्ज करायचा होता, परंतु एकाच महिलांनी एकाच महिलेने एकाच लाडक्या बहिणीने भरपूर अर्ज केले, एक दोन तीन चार पाच, मग अशा पाच पाच अर्ज केले एकाच महिलेने. त्यामुळे सगळ्या त्या महिलेला पाच पाच खात्याचा एक सगळे पैसे त्या महिलेला येत आहेत. त्यामुळे बाकीचे खाते तिचे बंद करून फक्त एकच खातं चालू ठेवायचं आहे. अशाही महिलेला अपात्र केलं जाऊ शकतं. याचबरोबर त्या महिलांना ज्या काही चार पाच अर्ज केले होते त्या महिलेचे मागीलचे जे पैसे वसूल केले जाऊ शकतात, अशा पद्धतीची माहिती सांगण्यात आलेली आहे. याचबरोबर लाडक्या बहिणींनो, दुसरं महत्त्वाचं अपडेट म्हणजे जर तुमचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे तरी तुम्ही अर्ज केलेला आहे लाडकी बहीण योजनेअंतर्गत, तुम्ही या योजनेचा लाभ घेत आहात, तर तुम्हाला या योजनेअंतर्गत याच्यापुढे अपात्र केले जाणार आहे. हे तुम्ही लक्षात असू द्या. तुमचं जर अडीच लाखापेक्षा उत्पन्न वार्षिक जास्त असेल आणि तो ते कागदावर अडीच लाखापेक्षा उत्पन्न जास्तीचं असेल आणि तुम्ही जर अर्ज केलेला असेल तर तुम्हाला याच्यापुढे अपात्र केलं जाणार आहे, हे मात्र लक्षात राहू द्या. याचबरोबर सर्व लाडक्या बहिणींसाठी पुढची महत्त्वाची बातमी म्हणजे लाडक्या बहिणीसाठी ज्या महिलेचं आधारला खातं वेगळं, पैसे दुसऱ्याच खात्यात जात आहेत, याचबरोबर काही पुरुषांच्याही नावाने खाते ओपन केलेले आहेत, अशाही लोकांचे खाते बंद केले जाणार आहेत. अशा लोकांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत मोठ्या प्रमाणामध्ये अपात्र केलं जात आहे. याचबरोबर भरपूर असे अपडेट आहेत, भरपूर असे परराज्यातून राहायला परराज्यातून जे विवाह करून आपल्या महाराष्ट्रामध्ये राज्यात आलेल्या महिला ज्या आहेत, परंतु त्यांनी व ज्यांच्या त्यांच्या नवऱ्याचं जे कार्ड आहे, वय आदिवास कार्ड किंवा इतर इतरचे काय डॉक्युमेंट जोडलेले नाहीत, मग त्यांनाही अपात्र केलं जाणार आहे. त्यांना अशा पद्धतीने या योजनेचा लाभ घेता येणार नाही, अशी माहिती महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर पुढचं महत्त्वाचं अपडेट म्हणजे आता काही महाराष्ट्रातल्या ज्या काही महिला आहेत त्या परराज्यामध्ये जाऊन विवाह करून परंतु इथलं जे आधार कार्ड वापरून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना योजनेचा लाभ घेत आहेत, मग अशाही महिलांना या योजनेअंतर्गत अपात्र केलं जाणार आहे. अपात्रतेची कारणे अपात्रतेची कारणे सुरुवातीलाच जे काही जे काही कागदपत्र तुम्ही फॉर्म भरते वेळेस दिली होती त्याच पद्धतीनं तेव्हाही होती ना आताही आहेत, त्यामुळे याच्या संदर्भात काही वेगळं नाही. तर परंतु पुढचं महत्त्वाचं अपडेट ते म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा या जानेवारी महिन्याचा हप्ता कधी येणार? सर्व लाडक्या बहिणींना हाच एकच प्रश्न पडलेला आहे की आता जानेवारी महिन्याचे दीड हजार रुपये आमच्या खात्यामध्ये कधी येणार? याचं उत्तर आहे शासनाच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं होतं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जे काही प्रत्येक महिन्याचा हप्ता हप्ता आहे तो प्रत्येक महिन्याच्या पंधरा तारखेला येणार. त्यामुळे आता याही जानेवारी महिन्याचा हप्ता पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत राज्य सरकारच्या माध्यमातून महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांच्या माध्यमातून जवळपास पंधरा जानेवारीपर्यंत दिला जाऊ शकतो. कारण की या हप जे काही ही योजना सुरू केली, या योजना सुरू करत असतानाच प्रत्येक महिन्याचा लाभ महिलेला पंधरा जानेवारी ते वीस जानेवारी किंवा पन प्रत्येक महिन्याच्या पंधरा तारखे किंवा पंधरा तारखेपासून ते वीस तारखेपर्यंत भेटेल, अशा पद्धतीची माहिती सांगण्यात आलेली होती. त्याच पद्धतीने पंधरा जानेवारी ते वीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत जानेवारी महिन्याचा दीड हजार रुपयाचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये त्या दिवसामध्ये जमा होण्याची शक्यता आहे. तर मातांनो आणि बहिणींनो, काही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत काही तुमचे प्रॉब्लेम्स असतील, काही तुम्हाला अडचण येत असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या प्रॉब्लेमचं सोल्युशन एकदम शंभर टक्के केलं जाईल. आणि हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि चॅनलवर जर नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा. मी तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.